नमस्कार, मी Sangita Kale. माझ्या यूट्यूबवर सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. बघा आज काय बनवायचं, मग चला आपण आता किचनमध्ये जाऊन पाहूया आज काय बनवायचं आणि मी जे बनवते ते तुम्हाला दाखवते. बघा,
चला मग आता गॅस पेटूया. गॅस पेटवला आहे आपण, त्याच्यावर ठेवलं आहे पातेलं. आपल्याला काय बनवायचं आहे, हे पातेलं ठेवलं आहे, याच्यात आपल्याला ओतायचं आहे थोडंसं कमी एक लिटर दूध, असं ह्या मापात ओतायचं आहे. बघा आता दूध तर ओतून दिलं आहे पातेल्यात, एक लिटरला कमी दूध आहे आणि आपल्याला हे दूध फक्त कोमट करायचं. कोमट म्हणजे फक्त आपलं असं बोट बुडालं पाहिजे एवढंच कोमट करायचं बघा, जास्त बी नाही. दूध अगदी कोमट झाले. मग आता इथं बघा मी खाली उतरून घेतलं आहे. आता काय करायचं आहे, आता आपल्याला अशी काचेची बरणी घ्यायची आणि ह्या काचेच्या बरणीत आपल्याला हे दूध संपूर्ण उचल ओतून द्यायचे बरं का. हे बघा अशी मस्त काचाची जाडजूड बरणी आहे ती घेतलेली आहे मी. आता हे दूध मी त्याच्यात ओतून देणार आहे. मैत्रिणी, व्हिडिओ खूप खास आहे आणि खूप फायद्याचा आहे बघा. आता हे दूध तर मी ओतून घेते आणि व्हिडिओ जर इथपर्यंत आवडला तर नक्कीच एक लाईक एक सबस्क्राईब करा. व्हिडिओमधून बंद नका करू, कारण की पुढं काय होणार आहे ते तुम्हाला काय कळणार नाही आहे. चला मग आता दूध ओतून घेतलेलं आहे बघा, अगदी पॅक. आता हे टाकत हे टाकायचं आपल्याला मुरवणी. आता तुम्ही तर ओळखलंच असेल. अगदी एक चमचा आणि वर थोडंसं किंचित असं मी टाकणार आहे एवढं एक लिटर दुधामध्ये. आणि हे बघा आता पाच सहा म्हणतात ना आपल्याला हे पाच सहा तास किंवा सात आठ तास तसं काय नाही, आपल्याला हे पॅक व्यवस्थित असं जिथं हात लागणार नाही अशा ठिकाणी ठेवायचे बरं का. चला आता एक कपडा घेऊया आणि त्या कपड्यात आपण ही बरणी अशी गुंडाळून ठेवूया बरं का. आपल्याला त्याचं बनवायचं आहे अगदी दही. दही कसं बनवायचं, दही तर झालं पाहिजे अगदी खरवजासारखं. या पद्धतीने आपल्याला दही बनवायचे. अगदी पॅक अशी मी बांधून ठेवणार आहे बघा तिला, आणि मस्तपैकी पॅक अशी बांधून ठेवलेली आहे. चला आता पाहूया. बघा आता मस्त असं खरवजासारखं आपलं दही तर तयार झालेलं आहे बरं का. चला आता मी तुम्हाला दाखवते आपलं दही कसं झालं आहे. वा, किती छान झाले दही. आणि हे म्हशीचं दूध होतं, अगदी कोरं पाहू शकता तुम्ही. आणि दही एवढं अप्रतिम लागतं बघा, खूप अप्रतिम लागतं.
अगदी मस्त असं दही झालेलं आहे. अगदी तुमच्यासमोरच मी बरणी खोललेली आहे. तरी ते काय फ्रीजमध्ये वगैरे मी ठेवलेलं नाही. फ्रीजमध्ये जर ठेवलं तर अप्रतिम अजून घट्ट होतं. मैत्रिणी, दही कसं वाटलं तुम्हाला नक्कीच मला सांगा. चला मग उद्या भेटूया आपण. बाय.